शेतकरी सहकारी संघाचा वाढलेला खर्च, उत्पन्न मर्यादा, पोटनियम दुरुस्तीच्या मुद्द्यावरून वादळी चर्चा झाली. Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये संघाची आज वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. विविध विषयांवरून सभासदांनी प्रश्नांचा भडीमार केला. अखेर गोंधळातच ही सभा गुंडाळण्यात आली. शेतकरी सहकारी संघाची 84वी सर्वसाधारण वार्षिक सभा Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये आज पार पडली. चेअरमन प्रवीणसिंह पाटील यांनी वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. शेतकरी संघाला ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी एकदिलानं काम करण्याची गरज आहे, असं ते म्हणाले. सध्या संघ अनेक अडचणींचा सामना करत आहे. खत कारखान्याचा परवाना येत्या 15 दिवसात पुन्हा मिळेल, तर मॅग्नेट बाजारचा प्रश्न येत्या 6 महिन्यात मार्गी लागेल, असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर अहवाल वाचन आणि विषय पत्रिकेवर चर्चा झाली. शेतकरी संघातील व्यापारी नफा आणि खर्चाचा ताळमेळ चुकत असल्याचं रघुनाथ चव्हाण यांनी सांगितलं. कर्मचारी खर्च का वाढला, नवीन नोकर भरती केली का, असे अनेक प्रश्न सभासदांनी विचारले. सभासदांना लाभांश दिला जात नाही, पण संचालकांचा प्रवास खर्च आणि इतर खर्च वाढण्याचं कारण काय, असा प्रश्न रवींद्र जानकर यांनी उपस्थित केला. शेतकरी संघाच्या कार्वे शाखेतील अपहारावरूनही वादळी चर्चा झाली. व्यक्ती आणि संस्था सभासदांची शेअर्स रक्कम वाढवणं, 3 वर्षात 1 लाख रुपये ठेव ठेवणं, व्यक्ती सभासदांनी 10,000 तर संस्था सभासदांनी 25,000 रुपयांची खरेदी संघाच्या दुकानातून करण्याचा ठराव करण्यात आला. पोटनियम दुरुस्तीच्या विषयावरून सभेत जोरदार गोंधळ झाला. माजी संचालक सुरेश देसाई प्रश्न विचारत असताना सभासदांनी गोंधळाला सुरुवात केली. या गोंधळातच आभार मानत सभा गुंडाळण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष राजसिंह शेळके यांच्यासह संचालक आणि सभासद उपस्थित होते.